नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या बर्फाचे दिवस हे कॅनडामध्ये हळूहळू कमी होत चाललेले आहेत. निसर्गामध्ये बरेचसे बदल पण दिसत आहेत. त्याचबरोबर सूर्यप्रकाशाची जी ऊर्जा आहे त्यामध्ये पण आता बरीच वाढ होत आहे. कॅनडामध्ये बर्फाच्या दिवसात फेब्रुवारी हा महिना सर्वात जास्त थंड असा समजला जातो, कारण या महिन्यामध्ये कॅनडामध्ये सर्वत्र खूप जास्त थंडी असते. तसं पाहिलं तर या महिन्याची सुरुवात ही चांगली झालेली आहे. ढगाळ वातावरण बरंचसं कमी झालं आणि हळूहळू आता जास्तीत जास्त सूर्यप्रकाश पडायला लागलेला आहे. जितका जास्त सूर्यप्रकाश पडेल तितकीच हवेमध्ये गरमी पण वाढते आणि याचा परिणाम म्हणून जो बर्फ आहे तो हळूहळू वितळायला लागतो. मित्रांनो, आज सकाळी सकाळी कामानिमित्त मी थोडं बाहेर जात होतो आणि बाहेर जात असताना रोडच्या साईडला माझी नजर पडली आणि एका ठिकाणी एक अतिशय सुंदर कलाकृती मला पाहायला मिळाली. म्हटलं थोडंसं थांबावं आणि ही सुंदर कलाकृती तुम्हाला पण दाखवावी. मित्रांनो, किल्ले तर तुम्ही सर्वांनीच पाहिले असतील, परंतु बर्फाचा किल्ला मात्र तुमच्यापैकी खूप कमी जणांनी पाहिला असेल. कार मी रोडच्या साईडला पार्क केली आणि या ठिकाणी थोडंसं थांबलो. मित्रांनो, या कलाकृतीला कॅनडामध्ये Snow castle म्हणतात. तर Snow castle म्हणजे एक प्रकारचा बर्फाचा किल्ला. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला बरेच असे व्यक्ती असतात जे आपल्या कलेमधनं इतरांचं मनोरंजन करतात. देवाने प्रत्येकाला काही ना काहीतरी वेगळे गुण दिलेले असतात, ते फक्त आपल्याला वेळेवरती ओळखता आले पाहिजे आणि ते ओळखल्यानंतर आपण बरंच काही आयुष्यामध्ये करू शकतो. आयुष्यामध्ये आपल्याला एखाद्या तरी गोष्टीची आवड असली पाहिजे किंवा एखादा असा छंद पाहिजे ज्यामुळे आपण स्वतःचं आणि इतरांचं मनोरंजन करू शकतो आणि त्यामधनं आपले जे गुण आहेत ते इतरांना पण दिसतील. मित्रांनो, कॅनडामध्ये जेव्हा बर्फाचे दिवस असतात, साधारण डिसेंबरपासनं ते मार्च या महिन्यात खूप जास्त प्रमाणामध्ये बर्फ पडतो आणि या पडलेल्या बर्फापासनं काही जण अतिशय सुंदर असे स्ट्रक्चर उभे करतात. हा जो पांढरा शुभ्र किल्ला तुम्हाला दिसत आहे हा पूर्णपणे बर्फाने बनवलेला आहे. तर जेव्हा बर्फ पडतो तो बर्फ एकत्र करून एका व्यक्तीने त्याला वेगवेगळे आकार देऊन त्यापासनं हा बर्फाचा किल्ला बनवलेला आहे.
दगडांनी बांधलेले किल्ले तर तुम्ही सर्वांनीच पाहिले असतील, परंतु हा बर्फाने बांधलेला किल्ला आज तुम्ही पाहून घ्या. मित्रांनो, हे संपूर्ण स्ट्रक्चर उभं करायला बरीच मेहनत लागते. हे काही एक दोन दिवसाचं काम नाही. कदाचित या व्यक्तींनी यावरती कमीत कमी दोन ते तीन आठवड्याची मेहनत केली असेल. त्याचबरोबर ही संपूर्ण कलाकृती उभी करायला बरीच मेहनत आणि त्याचबरोबर कौशल्य पण लागतं. हा जो बर्फाचा किल्ला आहे तो एका व्यक्तीने त्यांच्या घराच्या समोरच्या जागेमध्ये उभा केलेला आहे. त्यानंतर मी थोडंसं पुढे गेलो आणि ही जी कलाकृती आहे ती कलाकृती मला अतिशय जवळून पाहायला मिळाली. खूप बारकाईने आणि अतिशय विचारपूर्वक काम केलेलं दिसलं. त्याचबरोबर हे जे सगळे पीसेस आहेत ते सगळे एकत्र गोळा करून अतिशय सुंदर असं स्ट्रक्चर त्यांनी उभं केलेलं आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तीने ही कलाकृती उभी केलेली आहे त्यांना पण मला आज भेटण्याची संधी मिळाली आणि त्यांनी खूप आवडीने त्यांची ही कलाकृती मला आजूबाजूला फिरवून दाखवली.
You come this way, though.
Okay. Wow. Wow. Yeah.
Walk up the ramp. Oh, it's okay.
त्याचबरोबर आज पहिल्यांदाच मला बर्फाच्या किल्ल्यावरती चालण्याचा अनुभव मिळाला. चालते वेळेस मनामध्ये थोडीशी भीती वाटत होती, कारण आपल्यामुळे काही खराबी तर होणार नाही ना.
इंटरेस्टिंग केलंय. हॅलो.
आणखीन एका गोष्टीचं मला खूप आश्चर्य वाटलं, हे संपूर्ण स्ट्रक्चर केवळ एका व्यक्तीने उभं केलं आहे. खूप छान वाटलं ही अतिशय सुंदर कलाकृती पाहून. त्यानंतर मी पुढे निघालो. रात्रीच्या वेळेस जेव्हा आम्ही मुलांना सांगितलं की आज आम्ही अतिशय सुंदर असा बर्फाचा किल्ला पाहिला, ते ऐकल्याच्या नंतर मुलं आम्हाला म्हटली, आम्हाला पण तो बर्फाचा किल्ला पाहायचा आहे. आपल्या घरापासनं फार जवळ असल्यामुळे मी मुलांना घेऊन या ठिकाणी आलो. रात्रीच्या वेळेस अतिशय सुंदर अशी लाइटिंग त्यांनी या ठिकाणी केली होती आणि त्यामुळे हे जे स्ट्रक्चर आहे आणखीनच जास्त सुंदर दिसत होतं. चला तर मित्रांनो, मग आशा करतो की हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. हा बर्फाचा किल्ला पाहून तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.